स्वागत आहे Satark24tas24 बातम्यामध्ये. मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद धाराशिवहून. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 9 व 10 मधील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी. मागील 9 वर्षामध्ये या प्रभागात काय विकास झालाय, मागील नगरसेवकांनी या प्रभागाचा विकास केलाय किंवा नाही केलाय हे जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 9 व 10 मधील नागरिकांच्या काय आहेत समस्या व त्यांनी मागील 9 वर्षामध्ये काय समस्याचं निराकरण केलेलं आहे किंवा झालेलं नाहीये. तर चला जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 9 व 10 मधील नागरिकांच्या समस्या.
जी प्रभाग क्रमांक 9 मध्ये काय आहेत समस्या, आपलं नाव काय आहे आणि कुठं राहता आपण?
यमुनाबाई शशिकांतराव कुलकर्णी, कुलकर्णी, ही समता कॉलनी, शाळेच्या पूर्व बाजूला.
ठीक आहे, काय आहेत समस्या इथं कॉलनीमध्ये?
काय समस्या आहे, घंटागाडी वेळेवर येत नाही, गटार काढणारे लोक येत नाहीत वेळेवर, येत नाहीत म्हणजे येतच नाहीत.
रस्ते वगैरे आहेत का व्यवस्थित?
रस्ते आत्ता करायला लागलेत 50 वर्षापासूनचे.
50 वर्षानंतर आता करायला लागले.
आत्ता करायला लागलेत रस्ते, आता होतील 4 दिवसात.
ठीक आहे, नळाला पाणी व्यवस्थित येते का वेळेवर?
येत आहे असं म्हणता येत नाही, नाही म्हणजे एक तासभर येतच आहे.
किती दिवसाला येतं?
एक 5, 6, 7 दिवसाला येते.
ठीक आहे, लाईटी वगैरे आहेत का खांबावर?
आहेत की.
ठीक आहे, येत्या 2
आमच्या समोर आहेत, बाकीचे काय मला माहित नाही.
ठीक आहे, अजून काय आहेत समस्या? असं काय वाटतं तुम्हाला की गल्लीमध्ये बदल व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे म्हणजे काय, एक नाली काढणारा माणूस यायला पाहिजे. आणि पाणी तर आहे, एक तासभर येते, अजून एक 2-5 मिनिटं आलं तरी चांगलंच आहे, ती काही वाईट नाही.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे वगैरे आहेत का इथं?
इथं काय नाही, आमच्या समोर बाग नाही, ही बागच आहे, ह्यालाच बाग म्हणायचं.
हां, मग आहे का व्यवस्थित? आहे का व्यवस्थित आहे का? खेळायला वगैरे आहे का लहान मुलांना?
काय खेळायला आता ही तुम्ही पाहतातच की काय आहे ती, ह्याला बागच म्हणायचं. आम्ही इथंच बागेत येतो.
ठीक आहे, येत्या 2 तारखेला मतदान आहे, कसा उमेदवार असला पाहिजे, कशा उमेदवाराला मतदान करणार तुम्ही?
हो का? उमेदवार कसा आहे तो ठरवून आम्ही, तुम्ही आता छान बोललात बाबा, तुमच्या भोळे म्हणून तुम्हाला मत दिलं, पुढचं काय करायचं हे तुम्ही करायचं असतं. आता एक कर्तबगार असावा आपल्या गल्ली करता, आपल्या समता करता, चांगला सुधारिक असावा, त्यानं सगळ्याकडे देखभाल करायला पाहिजे, कोण आलं का कोण नाही का, काय झालं का, कुणाला काय बाबा एखाद्याच्या घरात कुणी नाही त्याला मदत करणार असावा, हे अशा गोष्टी गरज आहे त्याची.
काय नाव आहे तुमचं आणि प्रभाग कोणता आहे?
माझं नाव आहे सय्यद एजाज हुसेन आणि हे प्रभाग 9 नंबर आहे.
काय समस्या तिथल्या?
समस्या ही आहे की गटारीने बरोबर आणि त्याच्यानंतर सफाई होत नाही, रोड झालेला नाही, सगळं घाणाडे आहे तिथं, कचरा उचलायला कोण येत नाही, गटारीमध्ये ते काढलेलं जे असतो ते घेऊन जात नाही.
आणि डुकरं फार जास्त आहे, कुत्रं फार जास्त आहे, त्रास आहे. पाणीचंही मुख्य हे आहे त्याच्यामध्ये. पाणी हे 6-6 दिवसानंतर पाणी, 7 दिवसानंतर पाणी येतं, रेग्युलर असं पाणी येत नाही. मुबलक पाणी असून देखील नगर परिषदेने जे आहे 4 दिवसाला कमीत कमी पाणी सोडलं पाहिजे. पाणी नसलं तर गोष्ट वेगळी. आता पाणी भरपूर आहे ना, सोडत नाही वेळेवरती. जर प्रत्येक महिन्याला असं कधी झाले नाही की वेळेवर पाणी आलेलं आहे. काय दोन दोन दिवस उशिरा ते येते, रेग्युलर असं पाणी येत नाही.
लहान लेकरांना खेळण्यासाठी चांगला बाग बगीचा वगैरे आहे?
ना बाग बगीचा काय नाही, समोरचा बाग आहे तिथं ठेवलेला, परंतु त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. उस्मानाबाद एवढं मोठं शहर आहे, त्याच्यामध्ये आमच्या समता भाग मोठा असून देखील तिथं बाग बगीचा खेळण्यासाठी काहीच नाही आहे. याची सुविधा असणे आवश्यक आहे आमच्याकडे.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहे कुठं?
सार्वजनिक शौचालय इथं कुठंच नाही आहे.
2 तारखेला मतदान होणार आहे.
घंटागाडी किती दिवस
हो.
कसा उमेदवार निवडणार तुम्ही?
आम्ही असा उमेदवार निवडून द्यायची आमची तयारी आहे की जो आमचे वार्डाचं काम करेल चांगल्या रीतीने आणि वार्ड मेंबर प्रत्येक घरी जाऊन की त्यांना विचारेल की बा तुमची काय हे आहे, गरज काय आहे, तुम्हाला काही सुविधा मिळत नाही का, असेच उमेदवाराला आम्ही निवडून आणू. नाही तर उमेदवार काय करतात की निवडून येतात आणि नंतर येतच नाही आमच्याकडे. असा उमेदवार नको आहे आम्हाला.
तुमचं आणि गल्ली कोणती आहे?
नाव माझं सुनील चंद्रकांत आंबेकर. ही गल्ली समतानगर, प्रभाग क्रमांक 9 येते. ह्या गल्लीच्या समस्या म्हणजे अक्षरशः ह्या रोडची चाळणी झालेली आहे. रोडवर अक्षरशः म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचे जास्त वेळा तरी ॲक्सिडेंट झालेले आहेत, पडलेले आहेत. परत इथल्या स्ट्रीट लाईट चालू नसते, अंधार आहे. परत इथं म्हणजे पाणी जी उजनीचं पाणी आहे, पाण्याचा टायमिंग वेळेवर नाही. 15 दिवसाला, 20 दिवसाला पाणी येतं आहे. परत इथं जी नाली सफाई करायची, नाली सफाई कामगार इथं वर्षातून एक वेळसुद्धा येत नाही. जर 1.5 वर्ष, 2 वर्ष जर फोन केले त्याला तर ती येते, नाहीतर ती येतसुद्धा नाही. स्वच्छताचे अभाव आहे, दुर्गंधी आहेत. म्हणजे आता हे डुकरं वगैरे, गार्डन, लहान मुलांना गार्डन खेळायला नाही. ओपन पेस आहे, पण इथं एवढी सुंदर गार्डन होती, त्यांच्या फक्त मेंटेनन्स अभावी ही JCB लावून सगळी बाड उद्ध्वस्त केली आहे नगरपालिकेनं. नगरपालिकेने उद्ध्वस्त केली आहे. एवढी सुंदर गार्डन होती.
घंटागाडी येत होती?
घंटा गाडी म्हणजे जर एक वेळेस आली तर 8 दिवस येत नाही.
पिण्याचं पाणी किती दिवसाला येतं?
पाणी, पिण्याचं पाणी बघा, एक 20 दिवस, 25 दिवस. समजा आज तारीख असेल तर संध्याकाळी कळते की आज येणार नाही पाणी.
आणि सार्वजनिक शौचालय वगैरे आहे नगर?
सार्वजनिक शौचालय, महिलांच्यासाठी सार्वजनिक शौचालय ही तर समतात नाही, धाराशिवमध्ये नाही.
नगर परिषद शाळा वगैरे आहे कुठं?
नगर परिषद शाळा आहे, पण शाळेचा अक्षरशः गोडाऊन झाले आणि तिथं असे म्हणजे कार्य चालते रात्रीच्या नंतर, म्हणजे हे वॉर्ड प्रभागाच्या बाहेरचे येतात आणि तिथं काय वेगळे प्रकार करतात.
तर काय समस्या आहे आपल्या प्रभागामध्ये?
माझं नाव सौ रुपाली सुनील आंबेकर आहे. मी समता प्रभाग क्रमांक 9 मधून रहिवासी आहे, सामान्य सदस्यच आहे. आता म्हणजे ह्या जनतेने म्हणजे समतावासियांनी सामान्यातूनच उमेदवार निवडलेला आहे या प्रभाग क्रमांकासाठी. महिलातून, OBC महिलांमधून, सामान्य जनतेतून त्यांनी माझी निवड केलेली आहे. कारण त्यांच्या आता आम्ही भरपूर ठिकाणी अनुभव घेतला आहे, त्यांच्याशी जनसंवाद साधून घेतला आहे. त्यांच्या भरपूर समस्या आहेत की व्यवस्थित रोड नाहीत, प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत. समजा पावसाळ्यात पाणी आलं तर त्या खड्ड्यात पाणी साठते आणि गाड्यांचे गाड्या म्हणजे भरपूर गाड्या पण पडतात. वयस्कर लोकांसाठी कसली सोय नाही आणि खास करून महिलांसाठी तर कुठे इथे स्वच्छतागृह तर नाहीच नाही. आणि समजा कुठे संध्याकाळी शॉपिंगला वगैरे बाहेर गेले तरी लाईट रोडवरच्या खांबावरच्या लाईट व्यवस्थित नसतात, पूर्ण अंधाराचं वातावरण असते. त्यामुळे लेडीजला तर म्हणजे भीतीचंच वातावरण आहे. आणि आमच्या इथं समतामध्येच छोटं महादेवाचं मंदिर आहे, तिथं पण दुरावस्था त्या मंदिराची झालेली आहे, म्हणजे मोडतोड झालेली आहे. भरपूर वेळेस मागणी ह्या म्हणजे समतावासियांनी भरपूर वेळेस मागणी केलेली आहे की ते व्यवस्थित करा. खूप ठिकाणी म्हणजे सगळ्यांना सांगितले तरी पण तेवढ्यापुरतं करतो करतो म्हणतात, पण कोणीच लक्ष देत नाही. मग आमची ती इच्छा आहे की ते पण व्यवस्थित करावं मंदिर, व्यवस्थित प्रभाग स्वच्छ असावा.
घंटागाडी किती दिवसाला येते तुम्हाला?
घंटागाडी पण 15 दिवसाला, महिन्यातून एकदा येते.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहे का?
नाही नाही, अजिबात कुठेच नाही.
प्रभाग कोणता आहे, एरिया कोणता आहे?
मी संजय रणकांब आहे, प्रभाग आहे 9 क्रमांक.
काय समस्या आहे तिथल्या?
इथल्या समस्या सर फक्त रोड व्यवस्थित नाहीत, काय नाही.
घंटागाडी रोज येते का?
घंटागाडी येते, पण आठवड्यातून कधी कधी जरा थोडं प्रॉब्लेम होता गाडी.
पाणी प्यायचं रोज येतं?
पाणी नाही येत. 8 दिवसातून एकदा नगरपालिकेचं पाणी येत आहे. 8 दिवस, कधी 15 दिवस.
बागबगीचे कसे आहेत? लहान मुलांना खेळण्यासाठी बागबगीचे आहेत का?
सध्या तर नाही, फक्त उद्घाटन केलं आहे, पण त्याचे अजून काम वगैरे काय झालेलं नाही.
हा.
मागील नगरसेवकांनी
स्वच्छतागृह वगैरे आहेत का?
स्वच्छतागृह नाही, आहे वर एक आहे तेवढं, महिलांसाठी नाही.
महिलांसाठी वगैरे?
ठीक आहे. मागील 9 वर्षामध्ये नगरसेवकांनी येथील काय कामं केलीत का?
नगरपालिकेचे बरं का.
कोण होते नगरसेवक, काय कामं केली?
पूर्वीच्या नगरसेवकांनी कामं केलेली आहेत, त्यांचं वृक्षारोपण वगैरे असे कामं केलेले आहेत, रस्त्याची कामं केलेली आहेत, लाईटीची कामं केलेली आहेत. पण जी मूलभूत गरज आहे, जे रस्ते वगैरे, त्याचं अजून काही काम पूर्ण झालेलं नाही.
ठीक आहे. येत्या 2 तारखेला मतदान होणार आहे. आपण कसा उमेदवार निवडून देण्याच्या तयारीत, म्हणजे कसा उमेदवार असावा?
उमेदवार असा पाहिजे की जेणेकरून त्यानं काम केलं पाहिजे. उमेदवार कोणीही असो, जेणेकरून लोकांच्या जी समस्या पूर्ण धाराशिव शहरवासियांच्या, ते रस्तेच नाहीत कुठं.
ते रस्ते कंप्लीट व्हावे, मूलभूत गरजा जी आहेत ती पुराव्यात, एवढी अपेक्षा आहे.
आणि प्रभाग कोणता आहे?
माझं नाव निखिल शेरखाने. मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये राहतो, समतानगर धाराशिव येथे.
काय समस्या तिथल्या?
इथं रस्त्याची, नालीची, परत जे खांबावरच्या लाईटी आहेत त्याची समस्या होती. जास्त करून नाली आणि रस्त्याची समस्या जास्त प्रमाणामध्ये होती.
काय पाठीमागच्या 9 वर्षामध्ये काय काम वगैरे झालं विकास काम?
मागच्या 9 वर्षामध्ये तरी काय असं म्हणजे म्हणावं तसं चांगलं काम झालेलं नाही प्रभागामध्ये. पण ह्या गेल्या 2 वर्षामध्ये जसं महायुती सरकार आलं तसं दादांनी भरपूर प्रमाणामध्ये निधी दिला प्रभागाला. चांगल्या पद्धतीचे रस्ते झाले, चांगल्या पद्धतीच्या नाल्या झाल्यात आणि आता बरेचसे कामं अजून प्रलंबित आहेत, चालू होणार आहेत आणि मंजूर झालेले आहेत बऱ्यापैकी कामं.
कोणतं दादा नाही?
राणा दादा रस्ते झालेत, नाल्या झाल्यात, बऱ्या चांगल्या प्रमाणामध्ये झालेत.
हा. काय काम झालं प्रभागात? हो.
घंटागाडी वेळेवर येते का?
घंटा गाडी येते.
पाणी पाणी आहे की पिण्याचं पाणी किती दिवसाला येतं?
नळाला पण
4 दिवसाला येते, 4-5 दिवसाला येते एकदा.
ठीक आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे व्यवस्थित आहे का? केलेला आहे का?
बाग नाही आहे पण बागेचं काम आता चालू करणार आहेत.
ठीक आहे. सर्वात मोठी समस्या काय आहे जो की येणाऱ्या 2 तारखेला मतदान होणार आहे, त्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत आणि कसा उमेदवार असणं गरजेचं आहे?
उमेदवाराकडून अपेक्षा म्हणजे तर म्हणलं तर रस्त्याची कामं, परत नाली, मेन करून सर्व म्हणजे संपर्कात राहणारा नेता पाहिजे आम्हाला गल्लीला. परत सगळे कामं पटकन करणारा, लवकर करणारा, सगळ्यांना सहज उपलब्ध होणारा असा आम्हाला उमेदवार हवा आहे.
हो, आलता का उमेदवार भेटायला?
हो,
कोण आलता?
सुजित आलता, सुजित साळुंके.
तुमचं आणि गल्ली कोणती आहे?
जानकी सुभाष रोडे, गल्ली समतानगर.
गल्ली काय समस्या तिथल्या?
काय नाली व्यवस्थित नाही, कचरा काढायला येत नाही ती, नाल्या काढीत नाही ती, अंडरग्राऊंड नाली झाली नाही एवढ्याच लाईनला आमच्या. <clears throat> पाणी येत नाही नळाला. परत खांब, एक खांब इथं पडायला पाहिजे, ते खांब नाही, पोल लाईट कनेक्शन हे नाही आणि नाल्याचं काम व्यवस्थित केलेलं नाही. त्याच्यामुळं नाली तर कसलेच काढायला कोण येत नाही, मच्छरचा त्रास आहे.
घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटा गाडी कवा 15 दिवसाला येते, कधी 8 दिवसाला येते.
पाणी
पाणी काय 4-5 दिवसाला येते, पण आमच्या इकडं नळाला पाणी एकदम कमी येते, पाणीच येत नाही. त्यामुळे पाणीवाल्याला फोन करावा लागते, 100 वेळेस सांगावं लागते पाणी येईना पाणी येईना, तरी पण कोण लक्ष देत नाही.
सार्वजनिक शौचालय आहे कुठं?
नाही नाही, सार्वजनिक शौचालय नाही ना काही नाही इथं,
लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन वगैरे?
काय नाही, गार्डन नाही, काय नाही. लहान मुलं.
नगरपालिकेची शाळा?
नगरपालिकेची शाळा आहे, 11 नंबर शाळा, पण काय पडझड झालेलीच आहे सगळी, त्याची व्यवस्थितपणा नाही. त्याच्यामुळं लेकरं कोण घालते तसल्या शाळेमध्ये? हां, सगळं व्यवस्थित असलं तर. आणि इथं चोऱ्याचं प्रमाण जास्त वाढतंय. ही म्हणजे असं इकडे एक आणि पोल पाहिजे ना. मग माझं स्वतःच्याच घरातून मोबाईल गेला इथं खिडकीतून. हां, त्याच्यामुळं. आणि आमचे विशेष म्हणजे सगळ्या आमच्या हे नाले व्यवस्थित नसल्यामुळं आमच्या ही रोडचं काम नाही, हे रोड नाही झालेला कितीक वेळेस बाकीचे रोड झाले तर ही पूर्ण एवढी आमच्या घरापुढची लाईन रोडच नाही. हां, आणि आमचे संडास बाथरूम ब्लॉक होते तर नाल्या व्यवस्थित नसल्यामुळं आम्हाला त्रास आहे नेहमी. नगरपालिकेचं कोण लक्ष देत नाही, ते काय नाही.
आणि हा प्रभाग किती आहे आणि काय समस्या आहेत तिथल्या?
नमस्कार, मी संतोष दत्तात्रय घाटगे. माझा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 9.
काय समस्या तिथल्या?
समस्या माझ्या प्रभागात असंख्य आहेत, म्हणजे सांगता येईल तेवढ्या कमी आहेत समस्या. कारण का गेली 10 वर्ष झाले समता कॉलनीमध्ये कसलंही काम झालं नाही. विशेष म्हणजे हा प्रभाग धाराशिवमधील शहराचा मध्यबिंदू आहे आणि इथं सगळे शासकीय ऑफिस आहेत. विशेष म्हणजे माझ्या प्रभागात सगळ्यात जास्त सिनियर सिटीजन आहेत, परंतु सिनियर सिटीजन एवढे जास्त आहेत की सिनियर सिटीजनला सगळ्यात मोठी समस्या इथं जर काय असेल तर रस्त्याची समस्या आहे की प्रभागात कुठेही नीट रस्ते नाहीत, नाल्या व्यवस्थित नाहीत, घंटागाडी व्यवस्थित नाही, घंटागाड्या 2-2 महिने येत नाहीत, एक एक महिन्यात घंटागाड्या येत नाहीत रेग्युलरमध्ये. आणि साफसफाईला तर काय म्हणजे विषयच नाही, कसलाच विषय राहिलेला नाही, सगळं विस्कळीत नगरपालिकेचा कारभार झालेला आहे.
लहान लेकरांसाठी खेळण्यासाठी गार्डन आहे का?
गार्डन तर अख्ख्या धाराशिवमध्ये कुठंच नाही, 2 फक्त गार्डन आहेत, जिजामाता आणि संभाजी महाराज उद्यान, हे 2 गार्डन होते. आदरणीय आमदार कैलासदादा पाटील यांनी या गार्डनाला बजेट पण आणलं होतं, विषय याचे वर्क ऑर्डर झाल्या होत्या, परंतु काही राजकीय कुरघोडीमुळं त्या वर्क ऑर्डर झालेल्या कॅन्सल झाल्या. मागच्या सगळ्यांना तुम्हाला माहीतच असेल, सर्व मीडियांना माहीत आहे की संभाजी उद्यानाला बजेट आणलं होतं, जिजामाता उद्यानाला बजेट आणलं होतं, परंतु ते सुद्धा बजेट वापस गेलेलं आहे.
नगर परिषदेची शाळा आहे का सार्वजनिक शौचालय वगैरे?
नगरपालिकेची शाळा आहे, परंतु इथं कुठलंही सार्वजनिक शौचालय नाही. महिलांना वॉशरूमला जर आपल्या शहरामध्ये तर एवढे अशी अवस्था आहे की धाराशिवमध्ये बाहेरचा वर्ग जर आला, बसस्टँडवरनं जर बाहेर सिटीमध्ये फिरायला आला तर सगळ्यात कोंडी जर होती तर महिलांची होती, की आपल्या धाराशिवमध्ये कुठंही महिलांसाठी स्वच्छतागृह नाही, वॉशरूम नाही. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे.
ती कोणती आहे आणि काय नाव आहे तुमचं?
माझं नाव मोमीन आवेस इद्रिस मिया, गल्ली समतानगर, धाराशिव, प्रभाग क्रमांक 9मध्ये येते.
काय समस्या आहेत लोकांच्या?
लोकांच्या समस्या आहेत ह्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 9मध्ये सर्वात पहिले तर रस्तेच आहेत. रस्ते नाही आहेत, रस्ते 9 वर्ष झालं रस्त्याचं कामच नाही आहे. आत्ता आत्ता एक 2-3 महिन्यापूर्वी रस्त्याच्या वरती नगरपालिका आली आहे म्हणून ते काम सुरू झालेलं आहे. ते पण अजून अर्धवट आहे, सगळीकडे मुरुम पसरलेला आहे, तेच आहे. समतानगरमध्ये 2 बगीचे आहेत, 2 गार्डन आहेत लहान मुलासाठी, वयस्कर लोकांसाठी, पण काही सुविधा नाही आहे, ना बसायला जागा आहे ना काय, म्हणजे खेळणीसुद्धा नाही आहेत, उपलब्ध नाही आहेत. 11 नंबर समतानगरमध्ये 11 नंबर शाळा ही एकदम खूप जुनी शाळा आहे. त्यामध्ये आमच्या काळामध्ये नाही नाही मुलं तरी एका वर्गामध्ये 30 ते 40 पोरं असायचे.
बसायला जागा नसायची, बेंच बसायचे. पण अशी दुर्व्यवस्था झाली असते नगरपरिषद शाळेची की काय पण म्हणजे एकदम उद्ध्वस्त बकासवाडी करून ठेवलेली आहे. नगरपालिकेचं त्यावर लक्ष आहे ना, कोणाचं लक्ष नाही आहे त्यावर, यंत्रणेवर. आता
प्राथमिक आरोग्य केंद्र जवळपास आहे का कुठं? सार्वजनिक शौचालय?
प्राथमिक आरोग्य केंद्र नाही आहे, सार्वजनिक शौचालय नाही आहे, बसायला नागरिकांना कट्टा नाही आहे, वट्टा नाही आहे, काहीच नाही आहे, सुविधाच नाही आहे. न्यायामध्ये काय झालं माहिती आहे का, फक्त समतानगरमध्ये जी होते म्हणजे जी होते ज्यांनी करायची इच्छा होती पण ते काय करू शकले नाही किंवा काहीतरी प्रयत्न असेल त्यामध्ये काही झालेलं नाही, साकार नाही. समताच्या जनतेने यावेळेस काय केलं, सामान्य नागरिकांना उमेदवारी दिलेली आहे प्रभाग क्रमांक 9मध्ये. प्रभाग क्रमांक 9मध्ये सर्वसाधारण महिला OBC महिलामध्ये आमचे ताई रुपेल सुनील आंबेकर, सर्वसाधारण पुरुषमध्ये नुईद अब्दुल जब्बार शेख हे सामान्य ह्यांनी पूर्ण ह्यांच्या गल्लीचे सामान्य एकदम माणूस म्हणून ते त्यांनी आज काम करण्यासाठी प्रबल आहेत. कोण करायला इच्छा नाही आहे, फक्त ह्यांची भांडणं एकमेकात लागलेली आहेत, कोण तयार नाही आहे. त्या पक्षाचा आज नवीन चेहरा भेटला आहे. समतानगरमध्ये आज संधी भेटली आहे की बाबा आज समतानगरच्या रहिवासींनी विचार करून मतदान करायला पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारी पक्षाचा एक उमेदवार, दोन उमेदवार जे ह्या समता प्रभाग क्रमांक 9ला भेटलेले आहेत ते एकदम म्हणजे एकदम जनतेत फिरलेले, त्यांना समस्या अशी अडचण माहिती आहे ती कसं ते आणि नगरपालिकेचे काम कसे तो आणून करून घ्यायचे ह्या सगळ्याची डिटेल्स त्यांना माहिती आहे. तर असं आहे समस्या पूर्ण.
काय नाव आहे तुमचं आणि काय समस्या त्या प्रभागातल्या?
शेख नुवेद अब्दुल जब्बार, मी प्रभाग क्रमांक 9चा उमेदवार आहे.
काय समस्या त्या प्रभागामध्ये?
समस्या कचरा, घंटागाड्या येत नाहीत, कचऱ्यासाठी विल्हेवाट नाही, इथं दुर्गंधी परिस्थिती, जनावरांचे घाण आहे, ओपन पेस असून गार्डन नाही, ती रस्त्याची दुर्वस्था आहे, रस्ते खराब आहे, ती वयस्कर माणसाला येण्या जाण्याला त्रास व्हायला होत आहे, माणसांना त्रास आहे येण्या जाण्याला, गाड्याला कसलीच व्यवस्था नाही.
तुम्ही उभारला ते रस्ता चांगला आहे, नेमकी कोणते रस्ते खराब आहेत?
आता समतामधले कमीत कमी आता 60-70% तर रस्ते खराब आहेत. थोडे बहुत कामं झालेली आहे, ती बी कामं काय केलेली आहे, ती आम्हीच केलेली आहे ती कामं वैयक्तिक.
घंटागाडी किती दिवसाला येते पिण्याचं पाणी?
घंट्या गाडी तर आता सध्या 8 दिवस झालं घंटा गाडी येण्याच गेली ह्या साईडला, कसंच नाही. लोकाला कचऱ्याची समस्या आहे, मग घंटा गाडी आली नाही की लोक काय करते, ती ओपन स्पेसमध्ये कचरा टाकते, ती दुर्गंधी पसरती, सगळं आजारपण, डेंग्यू ही आजार लेकरांना सहन होते. आणि गार्डन आहे पण गार्डनची दुरवस्था झालेली आहे.
गार्डन वगैरे आहे लहान मुलांना खेळण्यासाठी?
गार्डनमध्ये खेळणे पाळणे, ओपन स्पेस, झाडं पिडं काहीच नाही, सगळं गार्डनमध्ये जनावरांचंच हे आहे, घाण आहे, कचरा टाकते आणून. गार्डनची समस्या, 2 गार्डन असून म्हणजे गल्लीतल्या जनतेला त्याचा काय उपयोग होत नाही.
माझं सुरेखा नारायण पाटील, समता कॉलनी, संभाजी उद्यान समोर.
कुठं राहतो? काय समस्या तिथल्या?
समस्या काय, आमच्या घराचे रोड नीट नाही, पाऊस पडला तर आम्हाला बाहेर येता येत नाही, चालता येत नाही, आमचे लेकरं सुद्धा घरात बसावे लागते. बाग असून बागेचा उपयोग नाही आम्हाला, आणि घंटागाडी येत नाही. आणि माझं घर कसं आहे, दोन रोडच्या बाजूला आहे, माझ्या घराहून कधीही घंटागाडी येत नाही. तो म्हणतो ह्या कोपऱ्यात येऊन टाका, नाही तर त्या कोपऱ्यात येऊन टाका, कारण मी नगरपालिकेची नळपट्टी घरपट्टी भरतीये, तरी पण माझ्या दारामध्ये कचरा गाडी येत नाही.
पाणी किती दिवसाला येतं?
पाणी 8 दिवसाला येतोय. आता ह्या 2-3 महिन्यात 5-6 दिवसाला येत आहे, पण माझा नळ हा शेवटचा नळ आहे माझ्या घराचा, त्या ह्याचा, तर त्याच्यासाठी लाईट गेली की माझं पाणीच राहतंय, पाणीच येत नाही माझ्या नळाला, कारण
स्वच्छता काय आहे? नाली स्वच्छता वगैरे?
नाली स्वच्छता नाही, पाण्याचा प्रॉब्लेमच आहे. कारण माझा शेवटचा नळ पडतो त्या लाईटला, इकडच्या सगळ्यांची नळ लाईट असते, माझीच नसती एकट्याची, त्याच्यामुळे मला मोटार नळाच्या पाणी येत नाही. मग पाणी आलं लाईट नाही नाही.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहे का तिकडे?
आणि आम्हाला तो पाण्याचा फार प्रॉब्लेम, माझा लाईटचा प्रॉब्लेम आहे मला, कारण माझा शेवटचा नळ पडते तर मला मोटार लावल्याशिवाय पाणी चढत नाही, तो बदलून यावं मला, असं आहे.
का नाम क्या है?
शेख मुनीब, समतानगर.
क्या समस्या है ये?
काय समोर ही घाण आहे सगळं. हे 5-6 वर्षापासून घाणच आहे सगळं. कचरा आणून फेकतात लोक कॉर्नरवर.
रस्ता?
रस्ता आहे कच्चा रस्ता.
घंटा गाडी येते का रोज?
घंटा गाडी 8 दिवसाला एकदा येते.
पाणी प्यायचं?
पाणी प्यायचं येतं 4-5 दिवसात.
मुलांना खेळण्यासाठी जवळपास कुठं गार्डन वगैरे आहे का?
11 नंबर शाळेमध्ये आहे थोडं.
हां. आणि सार्वजनिक शौचालय वगैरे कुठं?
नाही.